माधवन सर भी आए हैं, उन्होंने भी काफी तारीफ किया, क्या बोलना चाहते हैं, कितना एक्साइटमेंट पिक्चर के लेकर?
नहीं, हिंदी में बोलूँगा मैं।
ये हिंदी में बोलेंगे, मराठी नहीं बोल रहे।
नहीं, बहुत अच्छा लगा। आनंद महादेवन सर आए हमारे शो पे और उन्होंने काफ़ी एनकरेज किया है और काफ़ी ब्लेसिंग्स दी हमारे को। I hope कि ये पिक्चर काफ़ी अच्छी चलेगी जो है, और हमने काफ़ी मेहनत से, काफ़ी मन से इस मूवी को बनाई है जो है इसके अंदर जो है।
इसका मैसेज है काफी डिफरेंट है, अलग हर घर की कहानी है, मैसेज के किस तरह आपने सोचा कि अलग हट के बनना चाहिए मराठी में मैसेज?
एक्चुअली मैं मैं मराठी में इतने सब्जेक्ट पे पिक्चर आ रही है तो थोड़ा ये था कि एक म्यूजिकल, क्लासिक म्यूजिकल फिल्म बनाई जाए, एक फैमिली फिल्म बनाई जाए, ताकि उसको एक पूरी फैमिली के साथ हम देखें। जैसे आज आप देख रहे हैं कि यहाँ पे जो है सब अपनी फैमिली के साथ आए हैं। तो
इसमें देखिए स्टार कास्ट की बात करें, काफी बिग स्टार कास्ट है, संध्या जवेकर ले लो, चाहे अदर भी लो, सर को भी लो, सब डिफरेंट डिफरेंट है, लेकिन सब अच्छे दिल से काम किया है।
हाँ जी,
किस तरह कास्टिंग रहा?
हाँ जी।
नमस्कार सगळ्यांना, अभिजित कोसंबी. आणि अ, छान म्युझिक आहे आणि म्युझिकवरच फिल्म बनवलेली आहे. मला वाटतं की असं कॉम्बो आहे की विषय पण म्युझिकचाच आहे आणि इतकी छान गाणी, क्लासिकलसुद्धा मला गायला मिळालं आणि बऱ्याच वर्षांपासून ज्या मी आम्ही बंदिशी क्लासिकल वगैरे शिकलेलो होतो, सगळं मला गाता आलं आणि अ, खूप छान कॉम्बिनेशन झालं आहे. मिलिंद मोरे सरांचं संगीत आहे, अ, महेंद्र सरांची अ, कथा आहे आणि उत्कर्ष जैन सरांचं डिरेक्शन आहे, प्रोडक्शन आहे. मला वाटतं की असे चित्रपट, असे विषय आले तर अजून आम्हासारख्या कलाकारांना, गायकांना त्या सगळ्या पद्धतीने गाता येईल आणि अशी छान छान गाणी करता येतील. त्यामुळे खूप आनंद होतो की उद्या हा चित्रपट महाराष्ट्रात रिलीज होतोय. सगळ्यांनी बघायचा आहे अष्टपदी.
सर कितने गाने हैं इसमें टोटल? और
अ, इसमें चार गाणे हैं, चार गाणी आहेत. मी तीन गाणी गायली आहे त्याच्यामध्ये आणि सबंध जो कोरस म्हणजे क्लासिकलचा जो ट्रेनिंगचा पार्ट आहे तो सुद्धा मी गायलेला आहे. तर मला वाटतं की
एक लाइन गाना गा दीजिएगा, एक लाइन कोई
जोगिया रे जोगिया, जोगिया रे जोगिया, प्रेम ही ना कळले तुला निर्मोहिया, जोगिया रे जोगिया.
Ma'am थामा सरकार क्या मैम
Thank you. हां, ॲज अन ऑडियन्स म्हणून. हां हं.
ॲज अ ऑडियन्स हां, विचार.
आप अपने बारे में मराठी में बताइए क्या किया आप?
तर तुम्हाला अभिजित सरांसोबत काम करून कसं वाटलं आणि या चित्रपटामध्ये?
नाही नाही, मी यांची
Centre look, centre look.
मैत्रीण आहे. मी बघायला आली आहे ॲज अ ऑडियन्स.
अच्छा, ओके. मग चित्रपटाबद्दल काय सांगाल?
हां,
खूप छान वाटलं अजूनपर्यंत. सगळ्यांची ॲक्टिंग भारी आहे आणि मेन म्हणजे ते म्युझिकवर डिपेंड आहे मूवी. खूपच छान वाटलं.
येस,
पिक्चर कैसा लगा आपको? क्या पब्लिक का क्या बोलना चाहते हैं, पब्लिक के लिए क्या बोलना चाहते हैं?
पब्लिक को बोलना चाहूँगी, प्लीज़ ज़रूर आके देखिए आप. बहुत ही अच्छी मूवी है, पूरा म्युझिक के ऊपर मूवी है. ज़रूर आके.
एकदा मराठीत पण आवाहन करा सगळ्यांना.
मराठीत पण बोल
हो. अ, मी सगळ्यांना बोलायला अ, काय मी सगळ्यांना बोलायला सांगेल की सगळे नक्की या आणि मूवी बघा.
सांगेन.
खूप छान मूवी आहे.
Thank you ji.
Yes, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.
झाला काय?
ते त्यांची प्रतिक्रिया सांगतील.
अ, खूप छान आहे. स संगीतमय पिक्चर आपल्यासमोर येत आहे आणि खूप छ चित्रपटातले गाणे खूप छान आहेत, कथा खूप रोमांचक आहे. सर्वांनी मी विनंती करत आहे, सर्वांनी तीस मेपासून आपल्या महाराष्ट्रात हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. सर्वांनी नक्की जरूर चित्रपटात जाऊन हा पिक्चर बघावा, ही माझी कळकळीची विनंती.
Yes,
धन्यवाद.
thank you thank you thank you thank you.
Thank you.
Yes.
Audience आए हैं, क्या बोलना चाहते हैं?
मुझे तो इतने संगीत और प्रेम का मिलन बहुत दिनों के बाद देखने को मिला है। एक बहुत ही साफ सुथरी, हार्ट वार्मिंग फैमिली एंटरटेनर है और मेरे खास दोस्त हैं इसमें संतोष जुवेकर हैं, अभिनव पाटेकर है और मेरा दोस्त महेंद्र पाटिल साहब जिन्होंने ये फिल्म लिखी है। सो एक तरह से यहाँ भी एक फैमिली है और बहुत ही प्यारी फिल्म है और बहुत अच्छा लग रहा है।
तेरा मोबाइल हटा, तेरा मोबाइल हटा।
Very nice, very entertaining. The music is very good. Classical संगीत का जो इस्तेमाल किया है वो बहुत अच्छा है। So I wish Ashtapadi all the best है। और मेरे खास दोस्त हैं इसमें संतोष जुवेकर हैं, अभिनव पाटेकर है और मेरा दोस्त महेंद्र पाटिल साहब जिन्होंने ये फिल्म लिखी है। सो एक तरह से यहाँ भी एक फैमिली है और बहुत ही प्यारी फिल्म है और बहुत अच्छा लग रहा है। Very nice, very entertaining. The music is very good. Classical संगीत का जो इस्तेमाल किया है वो बहुत अच्छा है। So I wish Ashtapadi all the best.
तुमचा एक्सपिरियन्स?
हा नाही, माझा एक्सपिरियन्स तर चांगला होता आजपर्यंत. लेखक म्हणून हा माझा चौदावा चित्रपट आहे आणि सहनिर्माता म्हणून पहिलाच चित्रपट आहे. तर अ, मागच्या वर्षी जूनच्या सुमारास आम्ही हा शूट केला आणि एक अ, मराठी सिनेमाला एक स्वच्छ, सुंदर, सर्व कुटुंबाला एकत्र बसून सिनेमा करता येईल असा एक चित्रपट अ, करायची इच्छा होती. तर तो आम्ही एक चांगला प्रयत्न केला आहे. आता लोकांना तो आवडावा हीच अपेक्षा. प्रत्येकाने अष्टपदी हा चित्रपट नक्की पहा.
थिएटरला जाऊन
हा, थिएटरला जाऊन नक्की पहा.
प्रेक्षकांना एक आवाहन करा फक्त की बघायला तीस.
अ, मी सर्व प्रेक्षकांना आवाहन करतो की तीस मे म्हणजे उद्यापासून हा चित्रपट महाराष्ट्रात, अ, सर्व महाराष्ट्रात रिलीज होतो आहे. तुमच्या शहरात जवळच्या सिनेमागृहात जाऊन या सिनेमाचा आनंद नक्की घ्या आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.
Thank you. Done.
अ, मेरी तो पहली फिल्म है और अम, सब लोगों के साथ देखते हुए मुझे बहुत खुशी हो रही है। एंड अब तक जितने लोग मुझे मिले हैं, सबको मेरा काम बहुत अच्छा लगा, तो मुझे मतलब it's really a very nice feeling कि पहली बार मैंने कुछ नया करने की कोशिश की एंड लोगों को अच्छा लगा। एंड thanks to Mahendra Patil कि उसको मुझ पे, मेरे पे ज़्यादा विश्वास था कि मैं कर पाऊंगी and I am I am grateful कि मैं कर पाई। <laughs> तो अ, जैसे आपने देखा कि अ, फिल्म में बहुत ट्विस्ट एंड टर्न्स भी है, सरप्राइजिंग कुछ कुछ एलिमेंट्स है, म्यूजिकल तो फिल्म है ही, तो आप लोग अ, मतलब this is going to create a stir and लोगों को पसंद आएगी, मुझे यकीन। Thank you.